नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम पूर्व बैठक झाली आणि या बैठकीमध्ये देखील शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. त्याच्यानंतर जो काही पीक विमा आहे त्या पीक विमा संदर्भात पण इथे काहीतरी 2-3 गोष्टी सांगण्यात आल्या. जसं की जो काही 2024 मधील नुकसान भरपाईसाठी जो काही पीक विमा होता तो आतापर्यंत जवळपास शेतकऱ्यांना 3777 कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली होती. त्याच्यामधनं काही शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये याच्यातनं पैसे डिपॉझिट करण्यात आले. आता ही जी काही भरपाई होती ही 4 ट्रिगरच्या अंतर्गत ही भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डिपॉझिट करण्यात आली. आता हे जे काही 4 ट्रिगर होते, हे 4 ट्रिगरमधनं शेतकऱ्यांना 3777 कोटी रुपये तर देण्यात आले, पण आणखी अजून शेतकऱ्यांना 498 कोटी रुपये परत एकदा ॲडिशनल म्हणून ते जमा होणार आहे. कारण काय, तर जी काही नुकसान भरपाई झाली त्या नुकसान भरपाईच्या अंतर्गतच हे पैसे आता शेतकऱ्यांना लवकर त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याचं कृषी विभागाकडून ही माहिती देण्यात आली आहे. मग याच्यामध्ये आता कोणते जे काही रिझन आहेत, कोणते नागपूर आहे, अमरावती, नाशिक यांच्यामध्ये किती काय आहे ते पण आपण इथे जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. बघा, खरीप 2024 मध्ये शेतकऱ्यांना एकूण जे काही 4 ट्रिगर आपण सांगितले, जे 4 ट्रिगरच्या माध्यमातून ही स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर ही भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळण्यात येणार आहे. आता राज्य सरकारने जे काही आपल्या हिस्स्याचा पहिला हप्ता होता तो पहिला हप्ता डिपॉझिट केला आहे. दुसरा हप्ता देखील राज्य शासनाकडनं आता काही विमा कंपन्यांना देण्यात आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना केवळ आता जे काही पहिला हप्ता दिला होता त्याच्या अंतर्गत स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या 2 ट्रिगरच्या अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पैसे डिपॉझिट झाले आहेत. लातूर विभागाचं जर चित्र आपण बघितलं तर जिल्हा निहाय जी काही मंजूर रक्कम होती त्याच्यानंतर मंजूर रक्कम आणि भरपाई किती झाली आणि आता शिल्लक किती, तर परभणी जिल्ह्यामध्ये 429.85 कोटी आणि 403.77 कोटी एवढी भरपाई आणि जी काही शिल्लक आहे ती 26.07 कोटी एवढी आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डिपॉझिट होणं अजून पेंडिंग आहे. म्हणजे 26.07 कोटी एवढं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पेंडिंग आहे. नांदेड जिल्ह्याचा विचार केला 361.44 आणि जी काही मंजूर आहे मंजूर होती 361, मिळाली किती तर 254.27 कोटी आणि आता उर्वरित किती आहे तर 107.16 कोटी एवढी ही रक्कम शेतकऱ्यांना पेंडिंग आहे. धाराशिव जिल्ह्याचा विचार केला, धाराशिव जिल्ह्यासाठी 219.92 कोटी मंजूर होते. त्याच्यानंतर मिळाले किती? 218.02 कोटी मिळाले. त्याच्यानंतर 1.90 एवढं आतापर्यंत पेंडिंग आहे आणि ते दुसरा हप्ता शेतकऱ्यांचा डिपॉझिट झाल्यानंतर त्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होईल. ज्याप्रमाणे आता हे जे काही राहिलेले आकडे, हे आकडे शासनाच्या वतीने काही दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होतील. हिंगोली जिल्ह्याचा जर विचार केला तर 178.19 एवढं मंजूर होतं, त्याच्यातनं मिळालं किती तर 172.85 कोटी आणि आता 5.43 कोटी एवढं हे काढणी पश्चात आणि जे काही पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर हे मिळणार आहे. बीड जिल्ह्याचा विचार केला तर 282 कोटी एवढे मंजूर होते. त्याच्यानंतर 282 एवढं तर डिपॉझिट आहे, फक्त 1 कोटी म्हणजे जी काही वरची अमाऊंट आहे ते पॉईंट म्हणजे 90 लाखापर्यंत एवढे हे पेंडिंग आहे आणि ते शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होईल. जालना जिल्ह्याचा विचार केला तर 263.40 एवढे हे मंजूर होतं, 162.46 शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ऑलरेडी डिपॉझिट आहे. त्याच्यानंतर 100.94 कोटी ऑलरेडी शेतकऱ्यांना मिळाले. छत्रपती संभाजीनगरमध्ये 129.79 कोटी एवढे मंजूर होते, 129.26 एवढं मिळाले. फक्त राहिले किती तर 50-60 लाख रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये एवढं मिळायचं पेंडिंग आहे. आता याच्यानंतर जर आपण अजून विचार केला तर जे काही ही जी काही रक्कम आहे, ही रक्कम आता दुसरा हप्ता मिळाल्यानंतर शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये तातडीने ही डिपॉझिट होईल. बुलढाणा जिल्ह्याचा विचार केला 318.56 कोटी मंजूर होते, 316.14 एवढं तर ऑलरेडी डिपॉझिट आहे, 2.42 एवढं पेंडिंग आहे, तेही काही दिवसांमध्ये शेतकऱ्यांना मिळेल. अमरावती जिल्ह्याचा विचार केला तर 61.78 कोटी मंजूर होते, 50.46 एवढं ऑलरेडी दिलं आहे, 11.31 कोटी एवढं पेंडिंग आहे. अकोला जिल्ह्याचा विचार केला, अकोला जिल्ह्यामध्ये 90 कोटी 49 लाख मंजूर होते, त्यापैकी 79 कोटी ऑलरेडी दिले आहेत, 10 कोटी एवढं पेंडिंग आहे. वाशिम जिल्ह्याचा विचार केला, वाशिम जिल्ह्यामध्ये 88.45 कोटी मंजूर होते आणि 88 म्हणजे वाशिम जिल्हा ऑलरेडी संपूर्ण वाटप झालेला आहे. आता जे काही उर्वरित जिल्हे आहेत त्यांचा देखील अपडेट येईल, तो अपडेट आल्यानंतर तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचू.